आम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक 7 मध्ये फिरत असताना खूप चांगला प्रतिसाद भेटतोय आणि इथेच नाही तर संपूर्ण शहरामध्ये आपल्या सर्वच उमेदवारांना चांगला प्रतिसाद भेटतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ आणि भारतीय जनता पार्टी कमळ ह्या युतीला जनतेतून एक काही ठिकाणी खुला प्रतिसाद आहे, काही ठिकाणी एक प्रकारचा अंडर करंट आहे. लोकांमध्ये अशी भावना आहे की या दोन पक्षांच्या माध्यमातूनच मंचर शहराचा दूरदृष्टीने सर्वांगीण विकास होऊ शकतो. आज वळसे पाटील साहेब आहेत, शिवाजीदादा आहेत, महेश दादा आहेत, ही सर्व मोठी लोक ज्यांनी आज राजकारणात किंवा प्रशासनात त्यांचे पूर्ण आयुष्य गेलेलं आहे, तर अनुभवी लोक आहेत आणि अनुभवी लोकांच्या हातात सत्ता दिली पाहिजे, जेणेकरून आपल्या शहराचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास होईल, अशी लोकांची भावना दिसते. आता नगरपंचायत झाल्यापासून अनेक विकास कामं झाली आहेत, परंतु विकास प्रक्रिया ही एका दिवसाची, एका वर्षाची नसते. विकास हा दैनंदिन चालणारी प्रक्रिया आहे. त्याच्यामुळं लोक कामं सांगणारच आणि आज काही कामं पेंडिंग आहेतच. आता काही जण म्हणतात की कामं पेंडिंग आहे तर मग इतका निधी गेला कुठे? तसं नाही, एका दिवसात सगळी कामं होत नसतात. कामं चालू आहेत आणि लोकांमध्ये लोक उत्सुकतेने कामं सांगतात, कारण लोकांमध्ये एक अशी आशा निर्माण झाली की कामं सांगितल्याने कामं होत आहेत, निधी येत आहे, ही लोकांमध्ये भावना आहे. त्याच्यामुळे लोक कामं सांगतात आणि लोकांमध्ये आपण सर्वांच्या सर्व सुखदुःखांमध्ये जातो येतोय. सर्वात महत्वाचं असं, शासनाच्या ज्या योजना आहेत केंद्र राज्य, ह्या इतक्या योजना आहेत त्या जरी लोकांपर्यंत प्रॉपरली पोहोचवल्या गेल्या, अनेक लोकांना त्याचा लाभ होईल. त्या योजना पोहोचवण्यासाठीची जी यंत्रणा आहे प्रॉपर, अशी यंत्रणा आपल्याला भविष्यात राबवायची आहे. त्यानंतर लोकांपर्यंत खास महिलांसाठी महिला सबलीकरणाचा विषय असेल किंवा त्यांच्या मूलभूत गरजांसंदर्भातला विषय असेल, आपण पाहतो की काही ठिकाणी गुंडगिरीचे प्रकार होतात, काही ठिकाणी लहान मुले, आज आपण त्या मालेगावची घटना पाहिली, तर ह्या घटना होऊ नयेत किंवा अशी कधी प्रसंग आला तर आपल्या भगिनींना कमीत कमी स्वतःचा बचाव करण्यासाठी कुठेतरी कॉन्फिडन्स असावा, म्हणून स्वसंरक्षण शिबिर, जेणेकरून अशा प्रसंगामधून स्वतःला सावरून कसं त्यातून सुटका करून घेता येईल इतकी तरी आमच्या भगिनींची, माता भगिनींची मानसिकता असावी, ह्याच्यासाठी स्वसंरक्षण शिबिराचं आयोजन. त्याच्यानंतर यांच्यासाठीचं जे सार्वजनिक टॉयलेट बाथरूम असतील त्याची सुविधा म्हणावं तशी नाहीये. त्याच्या मागे काही कारण आहेत. एकतर ग्रामपंचायत लेवलला निधी कमी असायचा आणि जागेचा अभाव, परंतु नगरपंचायतला काही जागा एक्वायर करता येतात आणि निधी भरपूर असतो, त्याच्यामुळे ही कामं प्रकर्षाने करता येतील. जनतेतून प्रतिसाद खूप चांगला आहे, कारण आम्ही 12 महिने जनतेत काम करणारे लोक आहोत.
लोक म्हणतात की तुम्ही आज इलेक्शन आहे म्हणून डायरेक्ट आज पहिल्यांदा आलेले नाही, अशी बरीच लोक सांगतात. त्याच्यामुळं असं लोकांमध्ये खूप चांगली प्रतिक्रिया आहे. रोज भेटणारा व्यक्ती आहे, रोज कामं करणार आहे, समाजकार्यात आहे. आणि मी गेली 21 वर्ष समाजात काम करतोय. समाजसेवेचं, धर्मसेवेचं, कुठेतरी सर्व गोरगरिबांसाठीचं पशुसेवेचं काम करतोय. तर त्याच्यामुळे लोकांना सर्व माहीत आहे. तर त्याच्यामुळे नवीन इंट्रोडक्शन जास्त काही देण्याची आवश्यकता येत नाही, सोपं पडतंय लोकांपर्यंत पोहोचणं. त्या ठिकाणी आज मी इतक्या वर्ष जे काम करतोय, आज सर्व जनता, सर्व नागरिक पाहत आहेत. तर हे काम करत असताना मला ठाम विश्वास आहे की आपण ज्या सर्व सहानुभूती जे जनतेची आहे आणि आपण प्रामाणिकपणे जे काम केलेलं आहे त्याचा नक्कीच फायदा होईल, नक्कीच जनतेचा आशीर्वाद मला मिळेल अशी ठाम मला विश्वास आहे. या ठिकाणी लोकांमधून ज्या प्रतिक्रिया आहेत त्या अगदी सकारात्मक आहे. बरेच लोक मला फोन करून अनेक जण सांगतात, अरे माझं मतदान इथं तुझ्या प्रभागात आहे, त्या असं वगैरे. मग खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण हे काम करतोय. कुणावरही कुठल्याही प्रकारची टीका न करता, जरी माझ्यावर कुणी टीका करत असेल तर मी कुणावरही टीका न करता माझं काम करतोय आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच जनता मला साथ देईन आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने नक्कीच मी निवडून येईन. धन्यवाद. जय श्रीराम.